नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोचा दोन हजार तेवीसचा अहवाल आलाय आणि हा आकडा घाबरवणाराही आणि जागरूक करणाराही आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस दरम्यान सायबर गुन्हे एकतीस पॉईंट दोन टक्क्याने वाढले असून एकूण शहाऐंशी हजार चारशे वीस प्रकरणावर नोंद झाली आहे. मुंबईत ही समस्या विशेषतः गंभीर दिसते. मेट्रोपॉलिटन शहरामध्ये ऑनलाईन फसवणूक या प्रकारात मुंबई अव्वल, दोन हजार तीनशे शहाण्णव प्रकरणे. ऑनलाईन दस्तऐवज फोर्जरीच्या पंचेचाळीस प्रकरणासह शहरात वर्षाच्या सुरुवातीला दहा हजार तीनशे एकोणसत्तर प्रलंबित प्रकरणे होती आणि त्या वर्षी मुंबई पोलिसांनी चार हजार एकशे एकतीस प्रकरणे नोंदवली. नमस्कार, मी सुमित मस्के. ऑनलाईन फसवणुकीत मुंबई अव्वल आहे असं एन सी आर बीचा अहवाल म्हणतोय. मुंबईत डिजिटल साक्षरता अधिक असल्यामुळे लोक तक्रार देण्यास पुढे येतात, म्हणजे जागरूकता वाढते. पण दुसरीकडे सायबर क्राईम सतत वाढतंय. गुन्हेगार नवनवीन मार्ग शोधत आहेत. त्यामुळे फक्त आकडे पाहून घाबरू नका, पण सायबर फ्रॉड वाढत असताना आपण सावधगिरी काय बाळगायला हवी, कोणत्या प्रकारचे सायबर फ्रॉड होतात याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. Reward point Click-bait फसवणूक म्हणजे काय? हा प्रकार दिसायला अगदी छोटा पण घातक आहे. Reward पॉईंट्स फ्रॉड ते काय असतं तर चला पाहूया. तुम्हाला एस एम एस किंवा व्हॉट्सअपवर मेसेज येतो, तुमचे क्रेडिट कार्ड रिवॉर्ड पॉईंट्स संपतायत, लगेच रिडीम करा, इथे क्लिक करा. तुम्ही क्लिक करता आणि ते तुम्हाला बनावट बँकेचं पेज किंवा योनोसारख्या लुक अलाईक साईटवर नेतं. कसा चालतो हा स्कॅम? लिंक, त्यानंतर फेक फॉर्म, त्यानंतर पेज, त्यानंतर PAN card number, C V V, O T P अशी माहिती मागतात. तुम्ही ती दिली की लगेच खातं रिकामं होतं. गुगल फॉर्म्स किंवा रँडम होस्टिंग पेजवर तुमची माहिती मागवली जाते. तातडीचे उपाय: एस एम एस व्हॉट्सअपमधल्या लिंकवर कधीही डिटेल्स भरू नका. बँकेच्या अधिकृत ॲप किंवा वेबसाईटवर स्वतः लॉग इन करून तपासा. शंका आली तर बँकेच्या कस्टमर केअरला थेट कॉल करून खात्री करा. थोडक्यात काय तर अधिकृत ॲपवरच लॉग इन करा. दुसरा महत्त्वाचा फ्रॉड म्हणजे PAN, K Y C update न केल्यास खाते ब्लॉक असे धमकावून फेक ॲप किंवा ए पी के डाउनलोड करून फोनमधून S M S, O T P, data चोरी करतात. हा फ्रॉड कसा चालतो? फेक एस एम एस, त्यानंतर ए पी के डाउनलोड, मग S M S access and read contacts आणि मग ओ टी पी व इतर माहिती चोरी केली जाते. मग पुन्हा रेड फ्लॅग येतो. ॲप्स प्ले स्टोअर, ॲप स्टोअरवर नसेल, ॲपला महत्त्वाचे परवानगी देण्याची विनंती केली जाते. आता यावर तातडीचे उपाय काय? तर अँड्रॉइड पॅकेज किट म्हणजे ए पी के कधीही इन्स्टॉल करू नका. ॲप फक्त अधिकृत स्टोअरवरूनच अपलोड करा. ॲप परवानग्या तपासा. संशय असल्यास फोन रिसेट करण्यापूर्वी सायबर तज्ज्ञांचा सल्ला घ्या.
तिसरं, गुंतवणूक स्टॉक टास्क फ्रॉड. तिसरा फ्रॉड काय आहे? व्हॉट्सअप, टेलिग्राम ग्रुप, सोशल मीडियावरून लोकांना फेक ट्रेंडिंग डॅशबोर्ड, बनावट प्रॉफिट दाखवून पैसे जमा करायला लावतात. कसा चालतो सायबर फ्रॉड? सुरुवातीला छोट्या पेमेंट्सवर विजयी संकेत, विश्वास जिंकणे, मोठी गुंतवणूक मागणे, पैसे मागितल्यावर ब्लॉक. काही वेळा विड्रॉसाठी अतिरिक्त रक्कम मागतात. म्हणजेच पुढे रेड फ्लॅग आहे वेगाने वाढणारे प्रॉफिट, स्क्रीनशॉट्स, अनधिकृत प्लॅटफॉर्म्स, स्ट्रिक्ट न्यूअर प्रेशर. यावर तातडीचे उपाय काय? केवळ रजिस्टर ब्रोकर, कोणतीही गॅरंटी वचनावर विश्वास ठेवू नका. सर्टिफाईड सोर्सेसवर विश्वास ठेवा. इम्पर्सनेशन, युटिलिटी बँक धोकाधडी. आणि चौथा सायबर फ्रॉड कसा केला जातो ते पाहूयात. फोन, व्हॉट्सअपवर वीज, जल, एल पी जी, बँक किंवा सरकारी अधिकारी म्हणून फोन, लहान पेमेंट मागून नंतर रिमोट ॲक्सेस काढतात. R I N B, U P I, debit pay, remote access on करायला सांगतात. बँक अकाउंट त्यानंतर हॅक होते. रेड फ्लॅग कसा ओळखावा? अनावश्यक घाई समोरची व्यक्ती करायला लावते. रिमोट ॲक्सेसची विनंती केली जाते. व्यक्तिगत माहिती विचारतात. तातडीचे उपाय काय आहे? तर अनोळखी कॉलवर रिमोट ॲक्सेस देऊ नका. कंपनीचे अधिकृत नंबर स्वतः शोधून कॉल करून पडताळणी करा. छोटे डिपॉझिट ही खोटी पद्धत असू शकते, कधीच असे करू नका. पेन्शन टार्गेटेड फसवणूक हा आहे फसवणुकीचा पाचवा प्रकार. निवृत्त कर्मचाऱ्यांना लक्ष्य करून पी पी ओ पेन्शन रिलीजसाठी तपशील द्या म्हणतात, नंतर खाते हॅक करतात. हा फ्रॉड कसा केला जातो? तर बाह्य डेटा लीक किंवा थर्ड पार्टीकडून माहिती मिळते. कॉल, मेसेज, खाते तपशील आणि ओ टी पी मागवून पैसे काढून टाकले जातात. रेड फ्लॅग कसा ओळखावा? निवृत्तीच्या पिरियडमध्ये अचानक माहिती अपडेटची विनंती, अचूक अधिकृत प्रक्रिया न सांगणे. तातडीचे उपाय काय कराल? सरकारी पेन्शन व्यवहार प्रत्यक्ष पोर्टल किंवा स्थानिक कार्यालयातूनच करा. कधीही फोनवर क्रेडेन्शियल शेअर करू नका. कुटुंबियांना जागरूक करा. आणि सहावा प्रकार आहे digital arrest, fake legal threat. तर डिजिटल अरेस्ट काय आहे, चला पाहूया. कॉल, व्हिडिओ कॉल करून C B I, E D, police असल्याचे दाखवून शिक्षणार्थ जामिनासाठी किंवा दंड म्हणून पैसे मागतात. फेक डॉक्युमेंट्स दाखवून बळीचा दबाव वाढवतात. कशी चालते ही प्रक्रिया, तर पाहूया. फेक ईमेल, अधिकृत बॅकड्रॉप सादर करणे, त्वरित पैशाची मागणी केली जाते. पैसे पाठवल्यावर अकाउंट क्लिअर न करता थांबवतात. रेड फ्लॅग कसा ओळखावा? धमकीत त्वरित पैसे मागणे, अधिकृत प्रक्रियेची न ठेवणे, फॉर्मल भाषा वापरतात. तातडीचे उपाय काय कराल? अशा वेळी सरकारी संस्था कधीही फोनवर पैसे मागत नाही. त्वरित स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जा किंवा एक नऊ तीन शून्य क्रमांकावर तक्रार नोंदवा. पैसे पाठवण्यापूर्वी नक्की पडताळणी करा. सायबर फसवणूक तुमच्या शेजारीच घडते, पण ती रोखता येते. एन सी आर बी दोन हजार तेवीसनुसार प्रकरण वाढले आहेत आणि मुंबईतच ऑनलाईन चिटिंग सर्वाधिक नोंदली गेली.
परंतु थोडे जरा लक्ष, काही सोपे नियम आणि त्वरित पावले उचलल्यास आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकतो. लिंकवर क्लिक करण्यापूर्वी थांबा, कोणतेही ओ टी पी पैसे शेअर करू नका. ॲप फक्त अधिकृत स्टोअरवरूनच डाउनलोड करा आणि संशय असल्यास बँकेत प्रत्यक्ष संपर्क करा. जर फसवणूक झाली तर लगेच बँकेला कळवा आणि अकाउंट ब्लॉक करा. स्थानिक पोलीस एक नऊ तीन शून्य किंवा cyber crime dot G O V dot इनवर तक्रार नोंदवा आणि सर्व पुरावे सेव्ह ठेवा आणि माहिती शेअर करा, म्हणजे जास्त लोक जागरूक होतील तर फसवणूक कमी होईल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.